इस न्यूज के प्रायोजक है अफसान जूस, विजापूर वेस्ट, पेंटर चौक, सोलापूर.
सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीने कारवाई सुरू आहे. आज पथकाकडून फॉरेस्ट भाजी मंडई व मार्कंडेय रुग्णालय परिसरात अतिक्रमण कारवाई करण्यात आली. या कारवाईत अनधिकृत असलेली चहा कॅन्टीन व पानटपरी हटवण्यात आली. यावेळी दोन लोखंडी खोके व इतर साहित्य जप्त करण्यात आले. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त तैमूर मुलानी आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात रस्त्यावर तसेच फुटपाथवर रहदारीस अडथळा ठरणारे अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्याने ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेत महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख हेमंत कुमार डोंगरे, मुर्तुजा शहापुरे, सुफियान पठाण आदींसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.